हा शिरगावचा घाट आहे. इथून गेलेला घाटाला व या बाजूला असा रस्ता आहे. या रस्त्याने आपण असं सरळ सरळ समोरच्या बाजूस ते जे टेकाड दिसत आहे त्या टेकाडापाशी आपलं लेणं आहे. वर हॉटेल शिवसागर आहे. त्या ठिकाणावरून येण्यासाठी आपणाला 15 ते 20 मिनिटे लागतात व या बाजूने जर गाडी घेऊन गेलो आपण तर आपणाला हार्डली 10 मिनिटात लेण्यापर्यंत पोहोचून जातो.
सरळ गेली तिथं वाटली ते निरगिरपासून आणि निरगिरपासून वर वाट गेली की डायरेक्ट सरळ वाटत जाईल मग.
हां बरोबर. आणि चौनेश्वर कुठे?
चौकीत वर आले पडे.
ह्याच्या पलीकडे ना चौनेश्वर?
त्याच्या पहिले दुसरा दुसरा डोंगर आहे पडे आणखी.
हां, तिकडे बी आहे का लेणं असं?
नाही नाही, एवढंच.
एकच ना लेणं फक्त, दुसरं चौनेश्वरच्या बाजूस कोणतं लेणं नाही?
नाही नाही, ही चौसाच्या पोटातलं देवस्थान आहे.
याला बोलतो चौनेश्वरच्या पोटातलं लेणं.
हां.
शिरगावचा घाट चढून आल्यानंतर आपणाला हॉटेल शिवसागर आहे, हा रस्ता गेला आहे. या रस्त्याने आपणाला सरळ खाली उतरून आपल्या लेण्याकडे जायचं आहे. चला लेणं पाहण्यासाठी जाऊ हॉटेलच्या. आपण या साईडच्या रस्त्याने आल्यानंतर 10 ते 15 मिनटं खाली उतरत जायचे आपणाला. या पायवाटेने आपण खाली जाऊ. या बाजूला आहे, हे पहा, या ठिकाणी पायवाट आहे. शिरगावचा घाट चौनेश्वर ह्याच्या पलीकडच्या बाजूला आहे. चौनेश्वराच्या पायथ्यालाच बोलू शकतो आपण. समोर पाहिलं तर आपणाला हा pandavgad आहे व या बाजूला आपला vairatgad आहे. पाठीमागच्या बाजूस चंदनवंदन हे दोन किल्ले आहेत. leni खूप मोठ्या प्रमाणात वाई शहरात किंवा शहराच्या आसपास पाहायला भेटतात. त्याच्यात धावडीमध्ये दोन आहेत. पाल्पेश्वरच्या लेण्या तर प्रसिद्ध आहेत. वाई कॉलेजच्या मागच्या बाजूस त्या ठिकाणी दोन leni आहेत. vairatgad किल्ल्याच्या पायथ्याला त्याही ठिकाणी एक लेणं आहे. तसेच यशवंतनगर याही ठिकाणी एक लेणं आहे. केंजळ या गावीसुद्धा एक लेणं आहे. असा ऐतिहासिक वारसा असणारे वाई शहर आहे प्राचीन. त्याच्यातील अजून एक लेणं अशा तऱ्हेने आज आपण पाहत आहोत. हे पहा, हा शिरगावचा घाट आहे व हा वाईचा भाग. जवळच लेणं आहे. गाडी घेऊन आलो असतो खालच्या घाट न चढता तर जवळपास या ठिकाणापर्यंत आलो असतो व इथून आपणाला चालत येण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागले असते. झेंडा आहे, ही झेंडा मेन खून आहे.
ते वाटा वाटा मळेल असते, पण त्याचे धडधड याची बंद झाली ना, त्यामुळे कोणी येत नाही ना.
बाहेरची बी माणसं येतात की बघाय.
येते लांब लांब लांब.
हे आजोबा आहेत, यांनी आम्हाला मदत केली. लेरी हो, हे पाची पांडव लेणं, 4 खांब आहेत मस्तपैकी याला. 5 खोल्या आहेत, 1 2 3 4 5.
पाच पांडव कशी देवळं बांधली?
हां.
पहिले चौनवाचं बांधलं देवाळ पाच पांडवांनी, नंतर हिता आली, हिता आल्यानंतर पाठोपाठ ही काम चालू असतं.
हां. हां,
मी सांगते ते पूर्वी लोक, ही काम चालू असताना तिथनं चौनेश्वर येऊन तिथे येऊन कोंबडा होऊन आरला, देव इथं निघाले, तिथे घातली किकली, किकली ती देवाळ का भैरोबाचं तिथं देवा, तिथनं मोहरं पण दोन ठिकाणी देवळं बांधली, त्या रात्री तरी बांधली.
बरोबर. हो हो. निघाले. हां, भैरवाचं हो. हां, ते कुठे आहेत?
ती मोहरं कुठे पडत असते मोहरं, अशी पाच देवळं करा.
सोमेश्वर आपलं सोनजाई वगैरे.
हा तिथं, हा अशी पाच देवळं करा तिथं बांधली.
हां, बरोबर बरोबर.
आता तुम्ही त्या किकली देवळ बघितली का भैरोबाचं मोठं, त्याच्यातच आहे ती बी पाच पांडवातली.
हो, भैरव तर बघितलं ना ते. हो हो हो, बरोबर बरोबर. खोल किती याची खोली?
खोल नाही, एक फूट 2 फूट पाणी असेल फूट ठीक आहे.
ना, 1.5 फूट यायच्या खाली. उन्हाळा पूर्ण असतं ना वर्षभर पाणी?
पुन्हा आठ नाही पाणी आठ त्यातलं लोक आठ तर पाणी अगदी अगदी दुष्काळ पडलं ना, आता आता 2 फूट पाणी बघा ते.
हां, बरोबर बरोबर.
आम्हाला पाणी प्यायला आता हीच पाणी प्यायला आम्हाला.
हो हो.
पण कसं आहे, पुढे पैसे घेत नाही इकडे, नाही लांब लांब दुकान त्यामुळे लांब कोण येत नाही.
डुकरं आहे तिकडं.
लय डुकरं आहे ती, त्या डुकराच्या मध्ये पडी पडल्या.
आणि पाणी त्यांना डुकरांना हेच का इथं?
नाही त्यालाही नाही पाणी गावत.
मग हे असं लेणं आहे, सुंदर लेणं आहे, छोटेखानी लेणं आहे, शिरगाव लेणं leni. आणि याला 5 रूम आहेत, 1 2 3 4 5, 5 रूम आहेत, म्हणून याला पाची पांडवांचे लेणं असं स्थानिक लोक बोलतात. एका रात्रीमध्ये बांधलं आहे अशी आख्यायिका आहे या लेण्याची. वरच्या बाजूस झेंडासुद्धा आहे. सुंदर काम. उन्हाळ्याच्या दिवसात जर आलो तर आपणाला खाली उतरता येईल. सध्या येता येत नाही, उतरता येत खाली आपणाला, म्हणजे पाणी असल्यामुळे खाली उतरता येत नाही. ए पा, हा एक रूम, 1 2 3 4 आणि 5 असं हे 5 टाकी पाणी समूह leni. थोडं आपली गफलत झाली होती, समोरच्या डोंगरावर गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी जायचं नाही. पाणी पहा किती शुद्ध आहे. हा पक्षी आपण किडा पाहू शकतोय. किडा कसं आहे बघा, किडा आहे हा. या.
लवकर लेणं लक्षात येत नाही आपणाला, कारण आम्ही काय केलं, आम्ही या वरच्या डोंगरातून सरळ वर गेलो असं निघत व लास्टला पोचलो. परंतु मध्ये एक झेंडा आहे, हा असा समोर पाहू शकतोय तो झेंडा आहे. त्या झेंड्यापासून आपणाला असं यायचं आहे इकडे या बाजूला. शिरगावचा घाट आपण पाहू शकतोय व शिरगावचा घाट चालू होण्याच्या अगोदर लेफ्ट टर्न मारून आल्यानंतर या ठिकाणी आपण खालपर्यंत पोचतो. समोर एक हा झेंडा आहे व या झेंड्यापासून आपणाला आपल्या लेण्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक 5 ते 10 मिनिट पुरेसे होतात. सुंदर व सुरेख खामटाकं आहे, लेणी खामटाका आपण बोलू शकतो त्याला. हे पहा, वाई तालुक्यामध्ये अजून एक आपणाला असं सुंदर आणि अप्रतिम लेणं पाहायला भेटत आहे. याची ओघळ आहे, जोपर्यंत लेण्याच्या तोंडापर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत आपणाला लेणं पाहायला भेटत नाही. हे असं अपरिचित लेणं आहे. वाई तालुक्यामध्ये आत्तापर्यंत आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात लेणी सापडली आहे. त्याच्यातीलच अजून एक हे असं लेणी खामटाका आहे. अप्रतिम नजारा. तालुक्यामध्ये असणारे अपरिचित असं लेणं आज आपण पाहायला आलो आहे. हे पहा, वाई तालुक्यातील शिरगाव गावामध्ये असणारं अपरिचित लेणं खामटाकं पाहू शकतोय आपण. खूप मोठ्या प्रमाणात वाई तालुक्यामध्ये लेणी आहेत. तर या लेणींचा आपण अभ्यास करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी जरूरच या. व त्यासोबत हे अपरिचित असणारं लेणं शिरगावमधील, म्हणजे आपण ज्यावेळेस वाईवरून आल्यानंतर ओझर्डेनंतर joshivihir व joshivihir आपण पास केल्यानंतर कोरेगावला, वाठार कोरेगावला जाताना शिरगावचा घाट लागतो व शिरगाव घाटाच्या टॉपवरून बी येण्यासाठी रस्ता आहे. व शिरगाव घाट चालू होण्याच्या अगोदर आपणाला एक डाव्या बाजूनी रोड आला आहे. या लेणीच्या पायथ्यापर्यंत आपण येऊ शकतो त्या वाटेने व तिथून आपणाला 10 ते 15 मिनटं हार्डली या लेण्यापर्यंत येण्यासाठी मार्ग आहे. हे पहा, खूप सुंदर आणि व्यवस्थित असणारं हे लेणं आहे. लेण्यामध्ये सध्या पाणी आहे, परंतु हे खूप सुंदर असं लेणं आहे. तिकडं leni पाहिली व असा आजूबाजूचा परिसर हा पाहू शकतोय व हे सर्व पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. तर चला, आपण घाटावरून आलो होतो, परंतु त्याला सोयीस्कर मार्ग जो आहे तो घाटाखालचा आहे. ठिकाणावरून आता आपणाला जायचं आहे. फक्त पाठीमागच्या बाजूस जो माझ्या पाठीमागच्या बाजूस झेंडा आहे तो झेंडा लक्षात ठेवला तर पोहोचण्यासाठी अडचण येत नाही. हा झेंडा अजून एक लेणं पाहिल्याचा आनंद मनात घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. आपण काय केलं होतं, वरच्या ह्या रस्त्याने आपण सरळ पुढं गेलो होतो, परंतु तसं नाही करायचं आपल्याला. छोटेखानी आहे. घाटाच्या वर जाऊन त्या हॉटेलपासून खाली आलो होतो व आता आपण शिरगाववरून जो रस्ता आहे त्या रस्त्याने आपण आता जाणार आहोत. या आतील बाजूस लेण आहे. समोर मस्जिद दिसत आहेत. त्या ठिकाणी आपण यावरून पण वर गाडी लावली त्या हॉटेल शिवसागरपाशी व तसंच उतरत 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 आपण या समोरच्या डोंगरावर गेलो, परंतु त्या ठिकाणी न जाता हे झेंडा आहे या ठिकाणी आतल्या बाजूस आहे. फक्त ती खूण लक्षात ठेवा झेंड्याची. वरून आला तर भरपूर वेळ जाईल, 15 ते 20 ते 25 मिनिट तरी जातात व लेणं शोधण्यासाठी वेळ जातो. जरी आपण चालत जरी आलो तरी 15 मिनिटात त्या ठिकाणी लेणं आहे तिथपर्यंत पोहोचून जाऊ शकतो आपण. हे पाहू शकतो या ठिकाणी समोरच्या बाजूस घाट चालू होत आहे. लेणीकडे जात असताना या ठिकाणी पिंपोड 16 किलोमीटर ब्रिटिशकालीन किलोमीटरचा हा दगड आहे असा आहे. किल्ले वैराटगडाचा अप्रतिम अप्रतिम व्ह्यू आपणाला पाहायला भेटत आहे. किल्ले vairatgad व आता मगाशी आपण किल्ले pandavgad सुद्धा दाखवला आहे. joshivihir गावात असलेली ही प्राचीन विहीर आपणाला ही पाहायला भेटत आहे. joshivihir गावातील ही या ठिकाणी आल्यानंतर ही विहीरसुद्धा नक्कीच पहा. मेन रोड लगत आहे.